सर्व रसिक प्रेक्षकांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सगळ्यांना सुस्वागतम. 1999 साली स्थापन झालेल्या कला नृत्य कला मंदिर या नृत्य संस्थेला 26 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्या यशपूर्तीसाठी पायल की झंकार हा कार्यक्रम आम्ही इथे सादर करत आहोत. रसिक हो, सुस्वागतम.
पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा। पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा। जागी हर दिशा दिशा, जागा जग सारा। पूरब से सूर्य उगा, फैला उजियारा।
चलो पढ़ाएं।
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्र किरणाची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
वृंदावनी सारंग हा कालावी घोर जीवाला, झाली अशी वेडी पिशी कुणी जाऊन सांगा त्याला. हा मंद गंध भवताली राधेला वाट गवसली, हा मंद गंध भवताली राधेला वाट गवसली. कधी झर झर पाण्यातून सुर सुर येती कानी, सा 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 प प प म म प ध प म ग रे म प. राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण नाम घे गौळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण नाम.
नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवा आला. माझा राव मनामंदी बोलून गेला. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे भादवा आला. माझा राव मनामंदी बोलून गेला. धाव घेई बघा माझे मन, नाही त्याला ठाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. गहिवरला मेघनभी सोडला ग धीर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. पापणीत साचले अंतरात रंगले, पापणीत साचले अंतरात रंगले. प्रेमगीत माझिया मना मनात धुंदले, ओठावरी भिजला ग आसावला सूर, गहिवरला मेघनभी सोडला ग धीर, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर. दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन, दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन, पान पान आणि पान पान आणि झाड बावरून, दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन, दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन. सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, हो सांजवेळी जेव्हा येई आठव आठव, दूर कुठे मंदिरात होई घंटारव, उभा अंगावर राही काटा सरसरून, दिसचार झाले मन, हो हो पाखरू होऊन, दिसचार झाले मन, ओ पाखरू होऊन.
रे नि सा रे गा रे मा ग रे रे ग रे सा सा रे ग पा ग प ध नि ध म ध म रे ग प म रे म ग ग रे नि ध ध ग रे सा. जगत तोरे कारण बलम, जगत तोरे कारण बलम, जगत तोरे कारण बलम, जगत तोरे कारण बलम. रे नागवाई बिरहा मुसारी जो मन तरसाए, जगत तोरे कारण बलम, जगत तोरे कारण. सुजत ना कछु तुम बिन, सुजत ना कछु तुम बिन, अब ना सताओ मन मोरी प्यास बुझाओ, मिलन की बेगी बेगी घर आए, जगत तोरे कारण बलम, जगत तोरे कारण आ जगत तोरे कारण. गर ग प the sir गर नि ध ग गर नि ध सा ध नि ध म रे गर, जगत तोरे कारण बलम रे नागवाई बिरहा मुसारी जो बन तरसाए, जगत तोरे कारण तोरे कारण तोरे कारण बलम आ.
जडतो तो जीव लागते ती आस, बुडतो तो सूर्य उरतो आभास, कळे तोच अर्थ उडे तोच रंग, ढळतो तो अश्रू सुटतो तो संग, दाटते ती माया सरतोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ, घन निळा डोह पोटी गूढ माया, आभाळ माया आभाळ माया.
रसिक हो, देवाने आपल्याला पापण्या दिल्या पण कानांना पापण्या दिल्या नाहीत का? याचं कारण अशोक पत्कींचं संगीत आपल्याला ऐकता यावं म्हणून. मला असं वाटतं की जगण्याच्या कुठच्याही प्रहरी अशोकदादांची कुठचीही रचना आपण ऐकली तरीसुद्धा आपली ती वेळ तीर्थंकर होऊन जाते. याचं कारण असं असतं की कधी ते आभाळाची माया करतात, कधी वृंदावनात घेऊन जातात, कधी राधेकृष्ण राधेकृष्ण नाम असं म्हणतात. त्यांच्या संगीतामध्ये नटलेलं शास्त्रीय गाणं असू दे किंवा भावसंगीत असू दे, एक बात हमेशा आपल्याला दिसून येते की त्यांचं शास्त्रीय संगीत कुठेही भावसंगीत होत नाही आणि भावसंगीताचं कधीही शास्त्रीय संगीत होत नाही. कारण त्यांच्यामध्ये रागाची धून करण्याची क्षमता आहे आणि तालाचा छंद करण्याची क्षमता आहे. असे ते अशोक पत्की साहेब. मला असं वाटतं की मेलडीचा अनभिषिक्त सम्राट कोण असेल तर सम्राट अशोक इथे विराजमान आहेत आपल्यासमोर. गोडवा म्हणजे नैसर्गिक भावमधुर स्नेहल स्निग्ध चालींचा गोडवा, जो आजकाल कुठेच आपल्या कॉन्क्रीटच्या जगण्यामध्ये बघायला मिळत नाही. तर मला असं वाटतं सिमेंट कॉन्क्रीटच्या झालेल्या जगण्यामध्ये आभाळाची माया नव्हे तर घन निळा डोह पोटी गूढ माया असलेला एक मोठा महान संगीतकार आपल्यासमोर बसलेला आहे. डोंबिवलीचं अहोभाग्य आणि ही रविवारची सकाळ ही काहीतरी वेगळीच अलवार अशी सकाळ आहे ही, नाही तर नेहमी वार करणारी सकाळ असते, पण आजची सकाळ ही खूप अलवार तलम तरल अशी सकाळ आहे. तर अशोकदादांचं मी कुठच्या शब्दात मी कौतुक करू, कारण इतकं गहिवरून येतं. आत्ता जी आपण झलक ऐकली फक्त, आणि किती देण्याची, म्हणजे ही देण्यासाठीच माणसं पाठवलेली आहेत. अजूनही ते आपल्या पुढे पायल की झंकार नावाचा एक नवा ताजा कोरा, म्हणजे 7 ठुमरींना संगीतबद्ध केलेला असा कार्यक्रम आपल्या पुढे रंगणार आहे. अर्थात त्याचं सगळं संगीत अशोकदादांनी दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा केवढा मोठा पैस आहे आणि अजूनही किती गोष्टी त्यांच्याकडे आहेत. मला वाटतं एक जन्म आपल्याला कमी वाटेल त्यांच्या रचना ऐकण्यासाठी. जन्मोजन्मी आम्ही तुमच्या रचना ऐकू, एवढं नक्की सांगतो. जिंगल्स ज्यांनी सादर केले होते ना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.